द्वापार युगातली गोष्ट आहे आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा असे होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ये होती सात पुत्र आणि त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राणीने कनेचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रासादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आल्याली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझ नाव काय गाव काय काय होम तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची दोघांची नेहमी भांडणे हो नवरातीला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशीतापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने लक्ष्मी लाक्षाची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरात्रा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरणे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला निकळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकनेचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने शांबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या शांबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच शांबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक, एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे रहावे त्याप्रमाणे तो जाव्याच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबालालाही ते समजले शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भदरश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जाव्याचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भदरश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जाव्याला त्याने तसे सांगितले जाव्याने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भरश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुहखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती शांबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करवून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसांतच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव पर्त मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिल नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबाले व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण शांबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाध्राने शांबालेला विचारले माहेराहून काय आणलंस शांबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोड थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आणि मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग शांबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मालाधरलाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मीवरच श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफ संपूर्ण महालक्ष्मी नमा शांतिअ शाहिय शाहिह शा